Kolkata येथे झालेल्या मुलीवर अत्याचार आणि त्यानंतर झालेली निर्घृण हत्या यानंतर खरं तर याचे पडसाद संपूर्ण देशभरात पडतात आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी देखील आता भारती विद्यापीठ कॉलेज जे आहे त्या ठिकाणी जर पाहिलं तर हजार विद्यार्थी जे आहेत ते एकत्रित आहेत आणि त्यांनी एक मार्च सुद्धा त्या ठिकाणी काढलेला आहे. नेमकं या मार्चमध्ये किती विद्यार्थी आहेत आणि याबद्दलची काय अधिकची माहिती आहे आपण जाणून घेणार आहोत. तर एकूण किती विद्यार्थी सहभागी झाले आणि या मार्च कुठून काढण्यात आलेला आणि कुठे संपला?
अंदाजे चारशे ते पाचशे विद्यार्थी व निवासी डॉक्टर आणि इव्हन फॅकल्टी याच्यात होते. या मार्चची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून चालू होऊन कात्रज डेअरी आणि परत कॅम्पसमध्ये येऊन या ठिकाणी काही लोकांनी त्यांना मार्गदर्शन केले, भाषण दिले आणि सर्वांनाच या गोष्टीचा निषेध करायचा होता. त्या व्यक्तीला, जी विक्टीम आहे, तिला न्याय मिळावा यासाठी हे मार्च होता आणि निदर्शन होतं.
नक्कीच, खरं तर अशा प्रकारच्या घटना ह्या घडू नयेत यासाठी शासनाकडून काय करण्यात यावं, काय मागणी?
I think आता ही हत्या होऊन नऊ दिवस झालेले आहेत. I think लवकरात लवकर निष्कर्ष यावा. कल्प्रिट जे कोणी असतील they should be caught. I think the rules and regulation and law has to be enforced very strictly, and I think every woman gender should be free to move in the country. Such a incidences झाल्यावरती it creates a huge negative impact, and a country like ours actually should look at it. All the authorities should look at making a law much more stricter in years to come.
नक्कीच, तर हे होते इथले प्राध्यापक आणि शिक्षक, काही विद्यार्थिनी देखील आहेत. अशा प्रकारची घटना आपल्यासारख्या एका विद्यार्थिनी बरोबर होते, एका डॉक्टर महिलेवर होते, नेमकं काय वाटतं अशा प्रकारच्या घटना जेव्हा घडतात?
गोष्टी खूप दिसताना वरून समोरून नाजूक दिसत असेल, पण ती तेवढीच एक असा इमोशनल ट्रॉमा देते जे फक्त झालं घडलंय आमच्या एका बॅचमेट बरोबर, आमच्या एका भगिनीबरोबर, पण तो सगळ्यांवरती इफेक्ट आहे. जेव्हा आम्ही बघतो की कुणाला तरी आम्ही आला असा नजरेने बघतोय, त्या टाइमला जे आमच्या रक्तामध्ये जे रक्त वाहतं ते असं वाटतं की आम्ही प्रोफेशन तर चुकलेलो नाही आहोत ना, कारण this is not just about doctor profession but this is about in general women. आपण एवढं बोलतो, भारत माता म्हणतो, वुमेनला रिस्पेक्ट करतो, पण खरंच तेवढी रिस्पेक्ट मिळतीये का? आणि आम्हाला जस्टिस असा हवा आहे की पुढे ह्याच्या पुढे कधी पण कुणीही असं काही करायचा विचार करायच्या आधी पण त्याला असं वाटलं पाहिजे की माझं अख्खं सगळं नष्ट होऊ शकतं, तर मी अशी गोष्ट करायची की नाही. असा जस्टिस मिळाला पाहिजे की कुणालाही करायच्या आधी खूप जास्त भीती वाटली पाहिजे. So we request the government, we really request the government from the doctors association, from the doctors side, not just from the doctors but in general from every woman, from every man, please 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 to all the men, Consider, think about your sisters, think about your mothers, think about the women about around you before even you look at a woman with your that those kind of eyes and before you think of even touching a woman.
नक्कीच विद्यार्थी देखील आहेत. आपल्याच एखाद्या आपल्याच प्रोफेशनमधल्या एखाद्या विद्यार्थिनीवर, नर्सवर अशा प्रकारची घटना घडते आणि त्यानंतर एक विद्यार्थी म्हणून काय वाटतं, नेमकं काय मागणी करता तुम्ही आज मार्च काढला?
अ, खरं तर जेव्हा अशी अ, गोष्ट घडते खूप अ, मनाला वेदना देते. अ, खरं तर अशा गोष्टी घडायला नको आहेत, कारण अशा काही का दिवसांपासून अशी अशी घटना कानावर येते की एकदम असं मनाला वेदना होते, अ, सहन होत नाही. आणि खरं तर ही फक्त डॉक्टरबद्दल झालं याबद्दल नाही, पण जी मागच्या काही महिन्यामध्ये खूप मुलींवर जे अत्याचार होते, ते हाथरसचा असो किंवा बनारसचा असो, जे काही घटना असो, फक्त एक डॉक्टर म्हणून नाही पण एक ह्युमॅनिटीसाठी तर आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, अ, एवढंच सांगायचं आहे. आणि एक महत्वाचं म्हणजे मागच्या काही दिवसापासून अ, पीडित अ, जे डॉक्टर जे आहे महिला, तिचे फोटोज वगैरे सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आले आहेत. ते मी कृपया विनंती करतो की हे सगळं थांबवावे, त्यांचं नाव आणि त्यांचे फोटो कुठेही वापरू नये. आणि मी फक्त एवढीच मागणी करतो की पीडिताला लवकरात लवकर न्याय मिळावा.
नक्कीच ज्या मुलीवर मुलीवर ही घटना घडली आहे तर त्याच्या निषेधार्थ आता हे सर्व विद्यार्थी जे आहेत ते एकत्रित आलेले आहेत. काय सांगाल, ही जी सर्व घटना घडली यावर काय कसा निषेध व्यक्त करता?
मी सगळ्यात पहिले सगळ्यांना हे सांगू इच्छितो की हा जो विषय झालाय हा फक्त कोणत्या डॉक्टरांसाठी नाही. देशभरात, जगभरात जिथे कुठे असा काही इश्यू होतोय जिथे आपल्या भाऊ, आपल्या बहिणी, आपल्या माता, आपल्या वहिनींवर अशी कोणी नजर टाकतंय तर हे सगळं चुकीचं आहे. यासाठी मी इथे सगळ्यांसोबत उभा आहे. यासाठी आम्ही हा इनिशिएटिव्ह घेतला की सगळ्यांनी रस्त्यावर यावं आणि ही आवाज उच- उचलावी. ते हे याच्यासाठी आहे की ही गोष्ट परत व्हावी नको आणि असं पण गरज नाही पडली पाहिजे की परत कोणती प्रोटेस्ट करायची आहे. तर आम्ही हे सगळी प्रोटेस्ट करताना, इनिशिएट करताना जेव्हा विचार केलेला की आम्हाला एक सगळ्यांना विनंती करावी लागणार आहे, हात जोडावे लागणार आहे की चला समोर या, आवाज उचलू, पण नाही, मी खूप स्वाभिमानाने सांगू शकतो की भारती विद्यापीठ असा कॅम्पस ठरलाय की आमच्या एक मेसेजवरती आज इथे नाही म्हणत म्हणत जवळपास सातशे ते साडेसातशे students plus resident doctors, engineering students, staff, faculty, everyone has gathered around. And आम्ही तुमच्या माध्यमातून, pune मिररच्या माध्यमातून हे सगळ्यांना आव्हान देऊ इच्छितो की असं कुठे पण जर तुम्ही तुम्हाला लक्षात येत आहे तर तुम्ही आवाज उचला. आजची युवा शक्ती तुमच्या सगळ्यांसोबत आहे, कोणी पण घरात बसून गप्प बसणारा नाही.
नक्कीच आता तर आपण पाहिलं तर सातशेहून अधिक विद्यार्थी जे आहेत त्यांच्याकडून इथे मार्च काढण्यात आलाय. त्यानंतर इथे जे आहेत ते कॅन्डल्स देखील लावण्यात आलेले आहेत आणि तिला जस्टिस मिळावा यासाठीचा हा सर्व जो उपक्रम आहे तो भारती विद्यापीठ येथील विद्यार्थ्यांनी आणि डॉक्टरांनी केलेला पाहायला मिळाला. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.